शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. विष्णुनगर पोलीस ठाण्याची उल्लेखनीय कामगिरी.
इथे प्रत्येकाला मोबाईल वाटप केले जातील आणि तुम्हाला मोबाईलचं वाटप केलं जाईल.
4 लाख रुपये किमतीचे गऱ्हाळ व चोरीचे 26 मोबाईल फोन परत. विसरलेले, गऱ्हाळ व चोरीचे असे पोलीस ठाण्यात तक्रार नोंद झालेले 4 लाख रुपये किमतीचे मोबाईल पोलिसांनी तपास करून शोधले.
या ठिकाणी आमचे
तक्रारदार यांना मंगळवार 8 तारखेला विष्णुनगर पोलिसांनी परत केले. आपले मोबाईल परत मिळाल्याबद्दल तक्रारदारांनी पोलिसांचे आभार मानले. कल्याण परिमंडळ 3 पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त डोंबिवली विभाग सुहास हेमाडे यांच्या आदेशानुसार विष्णुनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीराम चोपडे व पोलीस शिपाई रोहिदास शिंदे व पथकाने सायबर गुन्ह्यातील गऱ्हाळ झालेले व चोरी झालेले मोबाईल शोधण्यास यश आले. पोलीस शिपाई रोहिदास शिंदे यांनी सुमारे 250 मोबाईल शोधले असून त्यांच्या या कामाचे पोलीस उपायुक्त कल्याण परिमंडळ 3 अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीराम चोपडे यांनी त्यांचे कौतुक केले. तर तक्रारदार सामाजिक व महिला सक्षमीकरण अभियान महाव्यवस्थापक तथा महाराष्ट्र शासन पुरस्कारप्राप्त डॉक्टर अमित दुखंडे यांना पत्रकारांनी विचारले असता ते म्हणाले, पोलिसांचे हे काम कौतुकास्पद आहे. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
आपला मोबाईल घरी विसरला तर आपल्याला ऑफिसमध्ये चैन पडत नाही किंवा कॉलेजमध्ये चैन पडत नाही किंवा लेडीजना सुद्धा अस्वस्थ होतं. तर असं आपण घरात पण बघतो आणि बाहेर पण बघतो. तर याचं कारण असं आहे की आपल्या निकटवर्तीयांना जेवढी माहिती आपण सांगत असतो, शेअर करत असतो, तेवढी माहिती आपली आपल्या मोबाईलमध्ये असते. किंबहुना आपल्या लाईफ पार्टनरला जेवढी माहिती नसते आपल्याविषयी, तेवढी त्या मोबाईलला माहीत असते. एवढं आपण वरती गुगलवरती सर्च करत असतो, ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. तर ह्यातून एक सांगण्याचा उद्देश असा आहे की आपली प्रायव्हेट डेटा कुठल्या ह्याच्यावरती ठेवू नका, तुम्ही प्रायव्हेट फोटोज ठेवू नका आणि सोशल मीडियावरती जास्त अनावश्यकरित्या आपण सोशल मीडियावरती राहू नये.
हॅलो, हां बोला.
आपल्या कामापुरता मोबाईलचा वापर झाला पाहिजे.
हो.
आणि जेव्हा असा मोबाईल हरवतो किंवा चोरीला जातो त्यावेळी ठाणे पोलीस कमिशनरेट आमच्या आयुक्त साहेबांनी पण काही छोट्याशा, आता मी एक दोन पत्रकार बंधूंना आमच्याकडच्या ज्या मोबाईल हरवू नये ह्यासाठी ज्या क्लिप्स बनवलेल्या आहेत, 2-2 मिनिटाच्या क्लिप्स असतात त्या असतात.
चालेल.
परत आपल्या आयुष्यात सायबर क्राईमचे शिकार आपण होऊ नये यासाठी काही क्लिप्स बनवलेल्या आहेत, त्या आम्ही शेअर करतो. तुम्ही सगळ्यांना यांचा नंबर घ्या आणि त्यांच्याशी शेअर किंवा आमचा नंबर घेऊन तुम्ही हे करू शकता.
बरं.
तर याचा उद्देश असा आहे की ह्या माध्यमातून
पोलीस कॉन्स्टेबल श्री रोहिदास शिंदे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक चोपडे, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री गमे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई केलेली आहे आणि आता पावे तो त्यांनी 125 मोबाईल फोन जे गहाळ झालेले होते ते हस्तगत केले पाठपुरावा करून. विविध राज्यातून सदर मोबाईल आपल्याला प्राप्त झालेले आहे आणि ते आपण वितरित केलेले आहेत.
सतर्कतेचं कसं आवाहन कराल जनतेला?
या ठिकाणी मी जनतेला आवाहन करू इच्छितो की आपण मोबाईल वगैरे आपला जर गहाळ झाला असेल तर त्वरित CEIR या जे सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे ॲप आहे या ॲपच्या माध्यमातून आपण ऑनलाईन कंप्लेंट करावी आणि यासाठी पोलीस सर्वतोपरी आपल्याला मदत करतील. पोलीस स्टेशनला आपण संपर्क साधावा आणि त्याचा पाठपुरावा करून मोबाईल हस्तगत केले जातील. मोबाईल हरवू नये यासाठी आपण सर्वांनी विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. माननीय पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे सर, पोलीस आयुक्त ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मोबाईलचा शोध आणि त्याचा पाठपुरावा करून ते मोबाईल हस्तगत करतो आणि त्या त्या कंप्लेनंटला मोबाईल वितरित केले जातात आणि हे टप्प्याटप्प्याने आम्ही कामगिरी करत आहोत. आजसुद्धा विष्णुनगर पोलीस ठाणे हद्दीतील एकूण 26 मोबाईल, एकूण किंमत सुमारे 4,01,000 अशा 26 मोबाईलचं आम्ही वाटप केलेलं आहे आणि या ठिकाणी जे काही नागरिकांनी तक्रारी दिल्या होत्या त्यांचं समाधान झालेलं आहे. त्यांना चांगला प्रतिसाद भेटल्याबद्दल त्यांनी पोलिसांचे आभार मानलेले आहेत.
नमस्कार. मग खरंच आज मी अभिमान बाळगतो की विष्णुनगर पोलीस स्टेशनची कामगिरी आहे, कारण ह्यामध्ये सामान्य नागरिक, अगदी सामान्य मुलांचाही काही मोबाईल होता तो आज रिकव्हर करण्यात आला. त्यामध्ये पत्रकार असून माझाही कुठेतरी एक विश्वास अजून दृढ झाला की महाराष्ट्र पोलीस आणि त्या अंतर्गत ठाणे पोलीस आयुक्तालयाअंतर्गत विष्णुनगर पोलीस स्टेशन सतर्कपणे भरपूर वेळा असे गुन्हे उघडकीस आणून विविध राज्यातून आमचे मोबाईल आणले. त्यामध्ये मी स्वतः एक विक्टीम आहे आणि खरंच अभिमान वाटतो की या सगळ्याच कारवाईमध्ये सर्व जे अधिकारी आहेत त्यांनी खरंच एक सामान्य वर्गामध्ये एक वेगळा विश्वास निर्माण करत आपल्या सर्व हे हस्तगत मोबाईल काही लाखो रुपयाचे विविध कार्य कामगिरी करत बऱ्याचशा पोलीस जी टीम्स आहेत त्यांच्या सहकार्याने ही केल्याबद्दल मी त्यांचा खूप आभार आहे आणि धन्यवाद मानतो.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?